महिलांना उद्योग व्यवसायाकरिता 15 लाख रुपये मर्यादेमधलं कर्ज उपलब्ध होत आहे माता भगिनींनो. तर माता भगिनींनो, या महिलांना कोणत्या उद्योगाकरता, कोणत्या व्यवसायाकरिता हे 15 लाख रुपयाचं कर्ज कसं उपलब्ध होणार आहे, कुठे अर्ज करावयाचा आहे, कोणती कागदपत्र लागणार आहे, त्याच्याकरिता ज्या पात्रता काय आहेत, अटी शर्ती काय आहेत, हे सर्व काही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत माता भगिनींनो. तर माता भगिनींनो, माझी आपणा सर्वांना कळकळीची नम्र विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा, कुठेही स्किप न करता पहा, जेणेकरून छोटी मोठी गोष्ट कुठेही तुमच्याकडून सुटणार नाही आणि या योजनेचा, या संधीचा तुम्हाला नक्कीच लाभ घेता येईल माता भगिनींनो. तर माता भगिनींनो, महिलांमध्ये उद्योजकता आणि नेतृत्व गुण विकसित व्हावे याकरिता शासनाच्या पर्यटन विभागाकडून महिला सक्षमीकरणाकरिता आई महिला केंद्रित पर्यटन धोरण जाहीर करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये महिला उद्योजकता विकास, महिलांकरिता पायाभूत सुविधा, महिला पर्यटकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य, महिला पर्यटकांकरिता कस्टमाइज्ड उत्पादने, सवलती, प्रवास आणि पर्यटन विकास ही महिलांकरिताच्या पर्यटन धोरणाची पंचसूत्री असणार आहे माता भगिनींनो, ज्यामध्ये महिलांना पर्यटन क्षेत्रामध्ये व्यवसाय उभा करण्याकरिता किंवा पर्यटन क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या पर्यटन व्यवसायाकरिता 15 लाखाच्या मर्यादेमध्ये कर्ज दिल्या जात आहे. आणि यात महत्त्वाचे म्हणजे मंजूर कर्जाचा हप्ता या माता भगिनींनी परत केल्यास, म्हणजे नेहमी सातत्याने परत केल्यावर त्यावरच्या व्याजाची रक्कम जी आहे ती जवळपास 12% या मर्यादेमध्ये कर्ज परतफेड किंवा 7 वर्षे कालावधीपर्यंत किंवा व्याजाची रक्कम 4,50,000 या मर्यादेपर्यंत, म्हणजे 4.5 लाख रुपयापर्यंत जे आधी घडेल तोपर्यंत व्याजाचा परतावा पर्यटन संचालनालय व्याज परतावा स्वरूपामध्ये अदा करेल. हा खूप मोठा फायदा या योजनेच्या माध्यमातून या महिला माता भगिनींना होणार आहे माता भगिनींनो. तर ज्याकरिता काही अटी असणार आहेत ज्या पुढील प्रमाणे असणार आहेत माता भगिनींनो, म्हणजे पर्यटन व्यवसाय पर्यटन संचालनालयाकडे तुमचा नोंदणीकृत असावा. हा जो व्यवसाय आहे तो तुमचा पर्यटन संचालनालयाकडे नोंदणीकृत असावा. तसंच पर्यटन व्यवसाय महिलांच्या मालकीचा व त्यांनी चालवलेला असणे आवश्यक आहे. सोबतच महिलांच्या मालकीच्या व्यवसायामध्ये 50% व्यावसायिक, व्यवस्थापकीय व इतर कर्मचारी महिला असणे आवश्यक आहेत. सोबतच पर्यटन व्यवसायाकरिता आवश्यक सर्व परवान्या प्राप्त असाव्यात आणि सोबतच लाभार्थ्यांचे कर्ज खाते आधार लिंक असणे आवश्यक आहे आणि कर्जाचे जे हप्ते आहेत ते सुद्धा वेळेत भरले पाहिजे माता भगिनींनो. आणि शेवटचा मुद्दा यामध्ये लाभार्थी पर्यटन व्यवसाय व कर्ज देणारी बँक ही महाराष्ट्रामध्ये स्थित असणे आवश्यक आहे, म्हणजे महाराष्ट्रातील बँकेच्या माध्यमातूनच तुम्हाला हे कर्ज घेता येणार आहे. तर माता भगिनींनो, आता बघून घेऊया ज्या पर्यटन व्यवसायाकरिता 15 लाख रुपये पीक कर्ज सॉरी 15 लाखापर्यंतचं कर्ज दिल्या जाते. ते 41 प्रकारचे उद्योग व्यवसाय कोणते आहेत? तर त्या व्यवसायांमध्ये कॅरेव्हॅन, साहसी पर्यटन, साहसी पर्यटनामध्ये म्हणजे जमीन, हवा, जल सोबतच पर्यटक सुविधा केंद्र, कृषी पर्यटन केंद्र, B&B, resort, hotel, motel, tent, tree house, vocational house, पर्यटन विला, वुडन कॉटेजेस, महिला चलित common kitchen, tourist transport operator, medical tourism व इतर पर्यटन व्यवसाय अशा जवळजवळ 41 प्रकारच्या पर्यटन व्यवसायाच्या यामध्ये समावेश होतो. आता हे व्यवसाय जाणून घेतल्यानंतर जाणून घेऊया अर्ज करण्याची प्रक्रिया आणि लागणारी कागदपत्रे आणि सोबतच अटी शर्ती. तर माता भगिनीनो, हा जो अर्ज आहे हा अर्ज तुम्हाला www.grassmahakosh.gov.in या संकेतस्थळावर 50 रुपये शुल्क भरून अर्जासोबत पावती जोडायची आहे आणि सोबतच 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर नोटरीद्वारे व्यवसाय महिलेच्या मालकी हक्काचा असल्याचे साक्षांकित प्रतिज्ञापत्र आवश्यक असणार आहे. तर आता या दोन गोष्टी जाणून घेतल्याच्या नंतर माता भगिनींनो, आता जाणून घेऊया या योजनेचा लाभ घेण्याकरिता लागणारी आवश्यक कागदपत्रे. तर या आवश्यक कागदपत्रांमध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अर्जदाराच्या पासपोर्टचा फोटो, ओळखीचा पुरावा म्हणून आधार कार्ड किंवा पासपोर्ट किंवा ड्रायव्हिंग लायसन म्हणजे ड्रायव्हिंग परवाना किंवा मतदार ओळखपत्र यापैकी स्वतःचे Aadhaar card, PAN card, Aadhaar link पासबुकची छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स, रद्द केलेला धनादेश म्हणजे कॅन्सल चेक ह्या गोष्टी आवश्यक असणार आहेत. तर माता भगिनींनो, पर्यटन व्यवसायाचा पत्त्याचा पुरावा म्हणजे उद्योग नोंदणी किंवा वीज बिल, वीज देयक किंवा लँडलाईन टेलिफोन देयक, तिथलं लँडलाईनचं तुमचं बिल किंवा दुकान आणि स्थापना परवाने इत्यादी आवश्यक असणार आहे. पर्यटन केंद्र, व्यवसाय, उद्योगाची मालकी दस्तावेज, महिला अर्जदाराच्या नावावरील सातबारा उतारा, प्रॉपर्टी कार्ड 8 नमुना किंवा नोंदणीकृत भाडे करार, अन्न औषध प्रशासन परवाना सुद्धा यासोबत अनिवार्य असणार आहे. तर माता भगिनींनो, पर्यटन व्यवसायाकरिता आवश्यक असलेली कोणतीही नोंदणी परवाना कागदपत्रे म्हणजे निधी पोर्टल, नोंदणी पर्यटन संचालनालय नोंदणी, पर्यटन विकास महामंडळाकडे नोंदणी प्रमाणपत्र प्रत असणे सुद्धा आवश्यक आहे. तर आता प्रकल्प संकल्पना, या व्यतिरिक्त प्रकल्प संकल्पना ज्याला आपण प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणतो, तर माता भगिनींनो, ज्यामध्ये 50 शब्दामध्ये संक्षिप्त माहिती, उद्योग आधार हे पर्यायी आहेत, उद्योग आधार, GST क्रमांक, महाराष्ट्र दुकाने आणि आस्थापना नोंदणी प्रमाणपत्र हे सुद्धा आवश्यक आहे, जे पर्यायी आहेत. ही सर्व कागदपत्रे अर्जाबरोबर असल्यानंतर संचालनालयाकडून लेटर ऑफ इंटेंट देण्यात येते. आता शेवटचा मुद्दा म्हणजे कर्ज परताव्याच्या अटी आणि शर्ती. तर माता भगिनींनो, शेवटच्या फेजमध्ये आपण या साऱ्या गोष्टी सुद्धा थोडक्यात जाणून घेणार आहोत.
ज्यामध्ये अटी शर्ती काही या प्रकारे आहेत. पर्यटन संचालनालयाकडून प्राप्त सशर्त हेतुपत्राच्या आधार लाभार्थ्याने बँकेकडून कर्ज मंजूर करून घ्यावे. नंतर अर्जदार महिलेने नियमित कर्ज परतफेड करणे आवश्यक असून हप्ता भरल्यानंतर व्याजाची रक्कम 12% मर्यादेमध्ये आधार लिंक खात्यात पर्यटन संचालनालयामार्फत जमा करण्यात येईल. नंतर व्याजाच्या रकमेव्यतिरिक्त इतर कोणतीही शुल्क फी अदा केली जाणार नाही. पर्यटन व्यवसाय सुरू असल्याचे छायाचित्र म्हणजे फोटो सादर करणे आवश्यक असणार आहे. कर्ज देणारी बँक ही महाराष्ट्रामध्ये स्थित असणे आवश्यक आहे. Bank CBS core banking system प्रणालीयुक्त असावी. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नियमाअंतर्गत कार्यरत असणे बंधनकारक आहे, आवश्यक आहे. कर्ज घेताना क्रेडिट गॅरंटी स्कीममध्ये सहभागी होणे सुद्धा आवश्यक आहे. जे पर्यटन व्यवसायामध्ये ऑलरेडी सहभागी आहेत, काम करत आहेत किंवा ज्यांना पर्यटन व्यवसायामध्ये काम करायची इच्छा आहे, इच्छुक आहे, आवड आहे, अशा सर्वच माता भगिनींकरिता, लाडक्या भगिनींकरिता एक खूप चांगली संधी आहे, जी 15 लाख रुपयापर्यंतचं कर्ज देते, ज्याकरिता लागणारे कागदपत्रे, अटी शर्ती, परवाने, कुठे अर्ज करायचा, या साऱ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेल्या आहेत माता भगिनींनो. तर आशा करतो या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व माता भगिनींना जी माहिती देण्याचा मी प्रयत्न केला, शेअर केली, ती नक्कीच तुमच्या उपयोगी पडेल, लाख मोलाची ठरेल आणि तुम्हाला आवडली असेल, ही माहिती आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, पेजला फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि इतर माता भगिनींपर्यंत ही माहिती पोहोचावी, त्यांना या संधीचा लाभ व्हावा याकरिता हा व्हिडिओसुद्धा सर्वदूर त्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, काही प्रश्न असतील तर नेहमीच कमेंट बॉक्समध्ये मी तुमच्या प्रश्नांची उत्तर देतो. यावेळेस सुद्धा नक्कीच दिल्या जातील. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर माता भगिनींनो, या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढेच. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमच्या आमच्या सर्वांच्या उपयोगी नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद माता भगिनी.